मित्रांनो आणि मैत्रिणींनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि शुभ सकाळ. आता वाजले साडे दहा आणि मी चाललोय रानात. आपली संपली माळाची ड्युटी, आता लागली रानातली ड्युटी, असा विषय आहे. अनबाचं राहिले थोडं भरणं. आपलं एरिव जाऊन बसावं म्हणलं खटाखट टकाटकमध्ये. तास झाले आपला पाईप ही जोडाव आणि आपलं भरणं सुरू करावं, असं नियोजन आहे. बाकीचं नाही आहे काय मित्रा हो. चाललंय असंच धंदा पाणी, हळूहळू हळू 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 हळूहळू चल ग राणी राणी ग. आणू आली खाली टी पण केली, आता दिसतंय मला. आज आबा दुसरे ते गुरं आबाला औषध ही कालून दिलं गुचडाचं, आणि मी आलो मग रानात पंपात औषधी भरून दिलं. गुचडाचा पंप खांगाळला. म्हणलं आता चला महेशराव, आपलं कामाचा टाईम झालाय, तुम्ही आता रानात गेला तरी काही अडचण नाही. असं झालंय रानातला नजारा बघा मस्तपैकी, काहीच अडचण नाही मित्रांनो. आणि काही विषय आहे असाच. ना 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 टे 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 टे. हे तर जरा इथली टी बंद करतो, जाता जाता तिकाली टी ओपन करतो आणि लागतो धंदा पाण्याला. आहो तुम्ही म्हणता महेशराव रोज तीच रोज काय करता, महेशरावला धंदाच ती होय व सुट्टीच नॉट. धंदा करना मागताय धंदा. ती करतोय बंद, केली या बंद. T T T two T T two. समजनी ग भुललो मी काय जादू झाली, सजनी ग भुललो मी काही सुद्धा जादू नाही झाली ग. असं आलोय मी रानात पण पडलो या फार्मात. ला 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 ला. काहीतरी गाणी म्हणत म्हणत चाललंय आपलं. हळू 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 चल ग राणी म्हणे.
आता उगाडतोय मी टी ग लिंबुनी वनात. पाणी तुझ्या मायला त्याचा कच्च दिसणं ते उगाने कच्च दिसणं इथं खोरं टाकतो. मी कच्च दिसणं धंद्याकडे जातो वर. कसं आहे टीचं पाणी तो आणि तिथं धरत आहे दारी. आणि ती झाली मग खा भिजून मग खा मग खा. लॅकेज घालते leakage, pipeline leakage, pipeline leakage हो गई लेकेज. ला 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 ला. चलो. हा हा बर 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 बर. तर चलून दी चलून दी तुझ्या. ती म्हणतोय फोन कर मला, मी मी फोन करतो म्हणतोय तुला, मग बंद कर. म्हणलं काहीच अडचण नाही अनिल शेठ, तुम्ही म्हणताल तसं आहे हो शेठ, तुम्ही म्हणताल तसं हो शेठ. तुझ्या किती माग चाललंय हो का असं येईल इकड. किती दिवसात तुरी मोडायचं सांगा बरं मित्रांनो, अजून तुमच्या अंदाजाने तुम्ही डोकं लावा. हो का असं झालंय, तुम्हीच सांगा किती दिवसात येईन मोडाय. मला तर वाटतंय दहा पंधरा दिवसात येईन, मग तुम्हाला किती दिवसात येईन असं वाटतंय? असं आहे खेळ हिरी खाली बघा. विहिरीचं पाणी वरनं दिसतंय. बोर्ड कसं वाजतंय टाटर तुर. हाय मित्रांनो, सकाळ सकाळ हीच कामकाज, बाकीचं काय नाही. आणि आता मी ह्या पद्धतीने व्हिडिओ करतो एंड, धरतो दारी. चला टाटा बाय बाय, व्हिडिओ करतो एंड.